श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's official या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी आपला ब्लॉग आलेला आहे आणि संक्रांती स्पेशल ब्लॉग आहे आपला. स तर सर्वात अगोदर तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर झालेलं आहे आपलं सुगड वगैरे ओसून झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये ओसण्यासाठी. तर बघा मी तीळ घेतलेला आहे, जे वाणाचं सामान आहे ते घेतलेलं आहे, हळदी कुंकू म्हणजे जे काय असतं ते घेतलेलं आहे. तर चला आपण आता मंदिरात जाऊया. तर बघा लाडू तयार होत आहे आणि मी झालेले आहे तयार. मला वाटतं टिकली चेंज करावी काय काय की छोटी दिसत आहे थोडीशी, थोडी मोठी लावते, ही काढून टाकते का छान दिसत आहे काय समजत नाही. तर कशी वाटत आहे का मोठी लावू थोडीशी? छान छान. आणि मंदिरात जाणार आहे त्यामुळं तर मंदिरात जाणार आहे. चला तुम्ही सोबत, खूप दिवसांनी ब्लॉग येणार आहे. कशी तयार झाली बघा, बांगड्या वगैरे सगळं आहे. तर स्वयंपाक झालेला आहे, स्वयंपाक करून घेतला पहिला. आज कसं ना ओसायला पण लेट होतं ना थोडंसं, तर त्यामुळे स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे माझा. आणि आता फक्त ओसायचं <laughs> आणि भूक म्हणाल तर खरंच खूप लागली आहे मला. तर आता डायरेक्ट तुम्हाला मंदिरामध्येच भेटते, मंदिरामध्येच दाखवते काय आहे, कसं आहे, काय आहे, कुठल्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर तुम्ही सर्वांनी गेस करायचं आहे मंदिर कुठलं आहे, तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे मला मंदिर कुठलं आहे. तर मी सर्वांच्या कमेंटची वाट पाहणार आहे. तर मला विश्वास आहे तुम्ही नक्की गेस करू शकाल की मंदिर कुठलं आहे, तर कारण बऱ्याच वेळा मी त्या मंदिरामध्ये तुम्हाला घेऊन गेलेले आहे. तर चला मग आता आपण मंदिरात जाऊया.
चला पुढे. चला पुढे.
जेंट्स आज एकादश असल्यामुळे जेंट्स.
माझं एकादशी तुम्हाला दर्शन करायचंय, पण आज बाया मग
तर तुम्हाला पाहून समजलं असन आपण आलेलो आहोत संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आळंदीमध्ये आलेलो आहोत ओसण्यासाठी. माझ्याबरोबर लाडू आहे, हे आहेत, पण हे बाहेरच आहेत कारण आत तर पुरुषांना एंट्री नव्हती, कारण इतक्या महिला होत्या आणि इतकं भारी वाटत होतं. मलाही पाहून खूप छान वाटत होतं. गर्दा खूप होता, ओसण्यासाठी शांतता अजिबात नव्हती, पण तसे घाई गडबडीमध्ये ओसून झालेलं आहे आणि आता बायकांना आपल्याला ओसायचं आहे. तर व्हिडिओ हा तुम्हाला ओरिजिनल आवाजामध्ये टाकणार आहे, तर तुम्ही सर्वांनीही दर्शन घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. मी कशी छान दिसत आहे हेही सांगायचं आहे, कारण मी तर माझी स्वतःचीच नजर नको मला लागायला असं आहे. आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांचंही दर्शन छान झालं, आतमध्ये नाही झालं पण बाहेरून बाहेरून खूप मस्त दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे आणि कमेंटमध्ये.
घेऊनच फेकायचा बाबा.
हो, गर्दी आहे म्हणून अक्षयला इकडून काढलं. चिमूच्या आई कुठे गेल्या?
पुढे चला, पुढे चला. चला माऊली, थांबू नका. ज्यांचं दर्शन झालं पुढे चला, चला, चला तुम्ही. चला माऊली, चला, चला माऊली, थांबू नका. माऊली चला, थांबू नका. सुवर्ण टिपण देऊ पहिलं. चला माऊली, खालोखाल दरवाजाकडून पाया पडायचे. चला माऊली, चला पुढे चला, चला माऊली. कृपया मौल्यवान वस्तू, दागदागिने, मोबाईल यांच्या लक्ष असू द्यावे. लहान मुलांचा कोणी हात पकडू नये, लक्ष असू द्या. चला माऊली, चला पुढे चला, चला, चला माऊली. अंबारे, चला पुढे चला, चला, चला माऊली, चला माऊली, थांबू नका, थांबू नका. दर्शन झालं पुढे द्या पुढे. कृपया गर्दी करू नये. लहान मुलांचा चला लहान लहान मुलांचा कोणी हात पकडू नये. जे काही लहान गळ्यात असेल चला चलत राहायचे, थांबू नका, गप्पा मारू नका. चला चला माऊली, चला माऊली, गप्पा मारू नका, चला बाबा.
तर चला, तुम्ही तर मंदिरामधला गर्दा बघितलेलाच आहे. मला काही जास्त बोलायला नाही जमलं, पण म्हणलं ओरिजिनल आवाजामध्येच व्हिडिओ टाकावं, तुम्हालाही पाहायला खूप मजा येईल. तर मी आलेले बाहेर आहे आता आणि थोडीफार आता खरेदी करणार आहे, पण शोधत आहे लाडू आणि ह्यांना. हे गाडी घेऊन कुठं गेलेत काही मला दिसत नाही तिथं, तर त्यांना शोधत होते. मी त्यांना शोधतोय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.